अयोध्येत राम मंदिर हे आता तयार होत आहे आणि प्राण प्रतिष्ठापना करण्यासाठी रामनगरी Ayodhya सजवली जात आहे. तसंच देशभरात विविध उपक्रम देखील राबवले जात आहेत. Do Dhaage ShriRam Ke Liye ही तेरा दिवसीय मोहीम सध्या पुणे शहरात सुरू आहे. श्रीरामांसाठी वस्त्र विणण्यासाठी लाखो लोक येऊन आपला सहभाग नोंदवित आहेत. त्याचप्रमाणे देश विदेशातून देखील भक्त वस्त्र विणण्यासाठी पुण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर Abu Dhabi वरून आलेल्या भक्तांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव नरेंद्र कुलकर्णी, Abu Dhabi ला असतो गेले तीस एक वर्षांपासून. आणि आम्ही देवाचं मंदिराच्याबद्दल खूप भावनाप्रधान असतो, कारण तिकडे आम्हाला हे अनुभव मिळत नाही. तर ज्यावेळेस Abu Dhabi त असताना आम्हाला ही बातमी कळली नेट न्यूज याच्यातनं, सोशल मीडियातनं, की आत्ता बारा तारखेपासून इथे पुण्यात श्रीरामासाठी शेला विणला विणला जाणार आहे. तर आम्ही तसेही येणारच होतो पुण्याला, तर आज मुद्दाम मग वेळ काढून आलो इथे आणि इथे कॉन्ट्रीब्युशन द्यायची संधी मिळाली आम्हाला. खूप छान. प्रभू श्रीराम एवढी मोठी व्यक्ती आहे, एवढे मोठे व्यक्तिमत्व आहे, जो इतिहासात अजरामर आहे. अनेक लोक त्यांच्याबद्दल वेगवेगळे काही बोलत असतील, पण माझी तरी अशी भावना आहे की प्रभू श्रीराम होऊन गेले आणि त्यां त्यांनी त्यांच्या पावलांनी ही धरती पावन झालेली आहे. तर गेले पाचशे वर्ष का होईना अयोध्येतलं मंदिर हे होऊ शकलेलं नव्हतं आणि आता ते होत आहे. तिथे प्रभुराम परत येत आहेत, त्यांची प्राणप्रतिष्ठा होती आहे आणि त्यांच्या खांद्यावर हा शेला जाणार आहे. त्या शेल्यामध्ये दोन धागे विणण्याची संधी मिळाली ही त्यांचीच कृपा आहे, त्यांचेच आशीर्वाद आहे. त्यामुळे खूप छान वाटतं. त्यावर बसलो, लांबून बघितलेले होते, पण हातमागावर पहिल्यांदाच बसलो आणि पाय वरती कसा घ्यायचा, खाली कसा घ्यायचा हे पहिल्यांदाच शिकलो. खूप खूप एक्साइटमेंट जबरदस्त आली त्यात.
मी सुरेखा नरेंद्र कुलकर्णी, Abu Dhabi ला राहते. Abu Dhabi Dubai you एईची राजधानी, तिथून मी आलेली आहे. हा मला ज्यावेळेस उपक्रम कळला त्या क्षणी असं झालं होतं की कधी एकदा इथं जाते आणि आपल्या हाताने दोन का होईना धागे विणते, तेवढंच आपला एक खारीचा वाटा त्याच्यामध्ये. खरं तर आमच्याकडे लहानपणापासून संघाचं वा वातावरण होतं आणि मी स्वतः कारसेवेला निघाले होते, पण मी कॉलेजमध्ये होते आणि लग्नही झालेलं नव्हतं आणि म्हणजे न बरोबर नव नवरा नसल्यामुळे आणि वडीलही नसल्यामुळे मला जाऊ दिलं नाही तिकडे. पण आज आता असं वाटतं की आपण थोडं का होईना आपला हातभार लावलेला आहे त्याच्याकरता आणि ते पुण्य मात्र ह्यांच्यामुळे मिळालेलं आहे, घैसास मॅडममुळे. तर आभारी आहे. खूप मनामध्ये भावना आहेत, पण त्या अशा व्यक्त करता येत नाही, काय वाटतंय आणि काय नाही. हे नशीब मिळालं आणि तेही रामाच्या शालीसाठी मिळालं, हे सर्वात माझं नशीब आहे.
पाहिलं तर लाखो लोक या उपक्रमामध्ये सहभागी झाल्याचंही पाहायला मिळतं. यामुळे सध्या पुणे शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. पुण्याहून मी प्राची केदारी, news eighteen Marathi.